आज शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. खरं तर अण्णांनी लाखो लोकांच्या जीवनातून अज्ञानरूपी अंधकार दूर केला, शिक्षणाची गंगा घरोघरी पोचवली. अशा या अण्णांची आज कर्मवीर अण्णांची जयंती. आज त्यांच्या जयंतीदिनी त्यांच्या जीवनाची चित्रफीत व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वजण पाहूया व अण्णांना अभिवादन करूया.
भाऊरावांचं जीवन म्हणजे प्रेम, श्रद्धा आणि आदरयुक्त असा एक आश्चर्यकारक चित्रपटच जणू. भाऊराव पाटील यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातल्या कुंभोज गावी सप्टेंबर अठराशे सत्याऐंशीत झाला. एकदा छोट्या भाऊरावाबरोबरची सर्व मुलं गावातल्या विहिरीवर पाणी प्यायला धावली. त्या मुलात अस्पृश्यांचीही मुलं होती. एकट्या भाऊरावांना पाणी द्यायला विहिरीवरचा माणूस तयार होता. छोट्या भाऊनं त्याला साफ नकार दिला. मित्रांना पाणी नाही तर मीही घेणार नाही. भाऊरावांना काय करावं काही कळेना. डोक्यात काहूर उठलं. कोल्हापूरचे छत्रपती हे जनतेचे राजे होते. जनतेची दुःख ते जाणत होते. मागासलेल्या जातींसाठी, अस्पृश्यासाठी त्यांनी शाळा, वसतिगृह उघडली होती. सर्व जाती धर्मांच्या विद्यार्थ्यांनी एकत्र राहण्याची त्या काळात नुसती कल्पना करणं शक्य नव्हतं. म्हणून सर्वांसाठी वेगवेगळी वसतिगृह उघडण्यात आली. त्यातलं एक होतं जैन बोर्डिंग. सारख्या बदल्या होत म्हणून भाऊरावांच्या वडिलांनी मुलाला या जैन बोर्डिंगात ठेवलं. इथं बुद्धीबरोबर शरीरही कमावलं पाहिजे हे भाऊरावांना पटलं. इतर पोरं वाचित बसत तेव्हा भाऊराव दंड बैठका जोर काढण्यात रमलेले असत. एकोणीसशे आठ साली कोल्हापूरच्या छत्रपतींनी अस्पृश्य मुलांसाठी तत्कालीन गव्हर्नर सर जॉर्ज क्लार्क यांच्या मुलीच्या नावानं एक हॉस्टेल उघडलं. अस्पृश्यांच्या दुस्थितीवर त्या उद्घाटनाच्या वेळी जोरदार भाषणं झाली. जन्मतात तेव्हा सर्वच माणसं शूद्र असतात. शिक्षणानं त्यांचा पुनर्जन्म होतो. ती द्विज होतात, माकडाची माणसं होतात.
भाऊराव उद्घाटनाला गेले होते. तिथल्या भाषणाचा शब्दनशब्द त्यांच्या अंतःकरणाचा ठाव घेत होता. भाऊरावांनी मनाशी खूणगाठ बांधली. शिक्षणानं माणसाचा पुनर्जन्म होतो. जन्मतो दोन पायांचा प्राणी, शिक्षणानं होतो माणूस. क्लार्क हॉस्टेलचा समारंभ आटोपून ते परत येतात तो बोर्डिंगच्या दारावर हुकूम मिळाला. या अस्पृश्यांच्या समारंभाला गेलेल्या प्रत्येकानं आंघोळ करून सोवळं परिधान केलंच पाहिजे आणि मगच आत जेवायला मिळेल. भाऊराव बंडखोर, मी नाही आंघोळ करणार, तसाच जेवणार. भाऊराव तसेच आत गेले नि जेवायला बसले. बंडाचा परिणाम हाच, बोर्डिंगातून भाऊरावांची हकालपट्टी. हकालपट्टीची भीती कोणाला? भाऊरावांना? छे, त्यांनी उचलला बाड बिछाना नि ते तडक निघाले. बाहेर खुल्या जगात, जगाच्या आखाड्यात कुस्त्यांचे फड जिंकले. अशी चौदा वर्षे गेली, पण मनाला शांती नव्हती. तेवढ्यात त्यांचं लग्न झालं होतं. एक दिवस एक पाहुणे घरी जेवायला आले होते. बोलता बोलता त्यांनी भाऊरावांच्या वडिलांना विचारलं, चिरंजीवांचं शिक्षण कुठपर्यंत झालंय नि ते करीत काय असतात? वडिलांनी सरळ उत्तर दिलं, काही नाही, शिक्षण पण नाही नि उद्योग पण नाही. पाहुणे म्हणाले, ही काही चांगली गोष्ट नव्हे. वडील असंही म्हणाले की सुनेचा आणि मुलाचा दोघांचाही भार माझ्यावरच आहे. यावर सरळ पाहुण्यांनी भाऊरावांना सांगितलं की या वयात ही गोष्ट काही शोभा देणारी नव्हे. हे शब्द भाऊरावांच्या अंतर्यामी झोंबले. पती पत्नी दोघांनाही वाईट वाटलं. माणूस आणि इतर प्राणी यांच्यात एकच फरक, स्वाभिमान नावाची एक गोष्ट माणसात असते, परंतु स्वावलंबनाशिवाय स्वाभिमान व्यर्थ आहे. खरकटे हात धुवून कपडे चढवले आणि नित्यनियमाप्रमाणे आईला नमस्कार करून भाऊरावांनी घराला रामराम ठोकला. स्वावलंबनाचा पहिला धडा. काटेकुटे तुडवीत पायीच सातारा गाठला. जीवन ग्रंथाचं नवं पान उलटलं.
त्यांच्या शिक्षण कार्याचा शुभारंभ एका छोट्या जागेत झाला. असंख्य देशबांधवांना शिक्षण द्यायचं, घराघरात ज्ञानदीप उजळायचे. शिक्षण शून्य जीवन म्हणजे लाजीरवाणं जीवन. गोरगरिबांची चार पोरं गोळा करून त्यांना भाऊराव शिकवू लागले. कार्य मोठं, गाठी पैसा नाही, पण हिंमत मोठी, ध्येयवाद पक्का. परीक्षा झाल्या, भाऊरावांचे सर्व शिष्य पास. हा हा म्हणता चाराची चाळीस पोरं झाली. आता भाऊरावांच्या वर्गात यायची चढाओढ सुरू झाली. माझ्या मुलाला घ्या, माझ्या मुलाला घ्या म्हणून आई बाप गर्दी करू लागले. एक अडचण उभी राहिली. आता वरच्या वर्गाला संस्कृत शिकवलं पाहिजे, पण भाऊरावांचं संस्कृत जेवढ्यास तेवढं, शिकवायचं कसं? पण अडचणींना भाऊराव भिणार, मग ते भाऊरावच नव्हे. साताऱ्यातले एक विद्वान शास्त्री भाऊरावाने गाठले. अडचणीचे डोंगर तुडवायचे हे तर भाऊरावांचं व्रत. पहाटे उठून शास्त्रीबुवाकडे जायचं, त्यांच्याकडून संस्कृतचे धडे घ्यायचे, परत येऊन मुलांना द्यायचे. ते एक उत्तम संस्कृत शिक्षक बनले. शिक्षण आणि शिकवणं हे एक पोटाचं काम समजणारे भाऊराव नव्हते. त्यांच्या समोर एक निश्चित ध्येय होतं, शिक्षण प्रसार. ही सेवा करताना विद्यार्थ्यांना दिवाबत्ती आणून द्यायची, पुस्तकं पुरवायची, त्यांच्याकडून अभ्यास करून घ्यायचा, जे पडेल ते काम करायचं, हा भाऊरावांचा खाक्या. भाऊराव महिनो महिने बाहेर फिरत तेव्हा त्यांच्या वसतिगृहाची देखरेख मातेच्या ममतेनं करीत त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाईंचं मुलांच्या खाण्यापिण्यावर, खेळण्या फिरण्यावर बारीक लक्ष असे. बोर्डिंगातला मुलगा कधी आजारी पडला तर रात्रंदिवस त्या त्याची शुश्रूषा करीत. एकदा एका आजारी मुलासाठी औषध पाणी करायला पैसे नव्हते. आपल्या गळ्यातला दागिना काढून लक्ष्मीबाईंनी वसतिगृहाच्या माणसाकडे दिला आणि तो विकून औषध आणायला सांगितलं. महात्मा गांधींच्या असहकार बहिष्काराच्या आंदोलनानं देश खवळून उठल्याचा तो काळ होता. गांधीजींना पाहायला भाऊराव मुंबईला आले होते. मुंबईच्या एका विराट सभेत गांधीजींनी स्वदेशीचं महत्त्व पटवून दिलं आणि स्वतःच्या हातानं परदेशी कपड्यांची होळी पेटवली. भाऊरावातला कर्मवीर एकदम उसळून उठला आणि डोक्यावरला परदेशी कपड्यांचा साफा, अंगावरला कोट शर्ट त्यांनी त्या होळीत भिरकावून दिला.
कोल्हापूरचे शाहू छत्रपती आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे आदर्श डोळ्यापुढे ठेवून त्यांनी शाहू बोर्डिंग नावाचं वसतिगृह एकोणीसशे चोवीस साली सुरू केलं. एकोणीसशे सत्तावीस साली महात्मा गांधींनी या वसतिगृहाला भेट दिली. सर्व जातीचे, सर्व धर्माचे विद्यार्थी इथे एकत्र राहतात हे पाहून गांधीजी म्हणाले, मी साबरमती आश्रमात अजून करू शकलो नाही ते भाऊरावांनी इथं केलं आहे. संस्कृतमध्ये पहिले नंबर मिळवणाऱ्या मुसलमान आणि हरिजन विद्यार्थ्यांच्या गळ्यात त्यांनी आपल्या गळ्यातले हार मोठ्या आनंदानं घातले. खेडूत स्त्री पुरुष आनंदानं मुठमुठ धान्य देत. या फंडाला नाव दिलं होतं मुष्टी फंड. मुठी देणारे इतके होते की धान्याची कोठारं भरून जात. भाऊराव स्वतः जातीनं घरोघर फिरत नि हा मुष्टीफंड गोळा करीत. ते स्वतःच्या खांद्यावरून वाहून आणीत. दाढी वाढलेली, पायात वाहणा नाहीत की डोक्यावर टोपी नाही. आ जन्म हा बाणा त्यांनी कायम ठेवला. विद्याप्रेमी महाराज राजर्षी सयाजीराव भाऊरावांचं शिक्षण कार्य पाहायला मुद्दाम त्यांच्या बोर्डिंगात आले.